नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मसाला भेंडी. तर मसाला भेंडी बनवण्यासाठी इथे मी अशा पद्धतीने भेंडी कापून घेते. इथे तुम्ही पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही भेंडी अजिबात चिकट होत नाही, अगदी मोकळी फट भेंडी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे आपली भेंडी छान अशी कापून झालेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी साधारण चार चमचे तेल घातलेलं आहे. भेंडीच्या भाजीला तेल थोडंसं जास्तीच लागतं. आपलं तेल मस्त असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला कट करून घेतलेली भेंडी यामध्ये घालून छान अशी भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीच न टाकता आपल्याला ही भेंडी फक्त तेलावरती मस्त अशी परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आपल्याला इथे भेंडीची भाजी बनवत असताना भेंडी एकसारखी छान अशी हलवून घ्यायची. आता आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि किंचितशी हळद, आणि ही मसाला भेंडी असल्यामुळे इथे मी एक वाला घरकुल मसाल्याचा पॅक घातलेला आहे. तुम्हाला इथे दुसरा मसाला तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचा असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला हे मस्त असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ पण यामध्ये घातलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला ही भेंडी मंद गॅसवर मस्त अशी परतून परतून घ्यायची आहे. इथे आपल्याला भेंडी परतण्यासाठी साधारण एक दहा मिनिटे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता आपली भेंडी मगाशी जास्ती होती आणि आता ती शिजल्यामुळे कमी झालेली आहे. इथे आपली भेंडी मस्त अशी शिजून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आधी जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं तर ते जे कूट आहे ते पूर्ण असं चमच्याला चिटकलं जातं. त्यामुळे कधीही भेंडीची भाजी बनवत असताना शेंगदाण्याचं कूट हे नंतर घालून एखादा मिनिट हे परतून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण ही भाजीला एक पाच मिनिटे छान असं हलवून घेऊया, कारण कढई गरम असल्यामुळे भाजी शिजण्याची प्रोसेस आतमध्ये चालूच असते. इथे आपली मस्त अशी गरमागरम मसाला भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, एकदम मोकळी फट अशी भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.